हाय गाईस, आज आम्ही चाललोय तेरला त्रिविक त्रिविक्रम मंदिराला. त्याच्यानंतर आम्ही महादेवाच्या मंदिराला जाणार आहे. त्याच्यानंतर जैन मंदिराकडे जाणार आहे. आज तुम्हाला तिन्ही पण मंदिराचं व्ह्यू दाखवणार आहोत आम्ही.
आणि आसपासची जी मंदिर असतील ती बी आपण दाखवून टाकू. करा राडा,
चला
चला तर चला. अरे बटन करायची तर कॅमेरावर आमचा जीव घेतो वाटतं. एका हातात कॅमेरा, एका हातात फोन, दोन्ही एकाच आले.
मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला पुरातत्व काळातली मंदिरं दाखवणार आहोत. फक्त आज त्रिविक्रम मंदिर, महादेवाचं मंदिर आणि जैन मंदिर हे तिन्ही पण पुरातत्व काळातली मंदिर आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
तर आता पेट्रोल टाकायला लाव. पेट्रोल टाकले पाचशे रुपयाचं, एक झिरो कमी आहे फक्त.
तर मित्रांनो, आता पेट्रोल टाकलेलं आहे. आता आम्ही निघालो त्रिविक्रम मंदिराकडे. तुम्हाला तिथे गेल्यानंतर तिथला व्ह्यू दाखवत आहोत. नमस्कार, मी श्याम शिंदे.
मी सुशील शिंदे.
स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. आमचा आजचा ब्लॉग आहे महाराष्ट्रातील सर्वात जुनं मंदिर त्रिविक्रम मंदिर.
त्रिविक्रम मंदिर.
या त्रिविक्रम मंदिर याची स्टोरी अशी आहे की ही सातवाहन काळातील मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे. याचं कलर काम आत्ता केलंय, म्हणजे आधी याचा कलर नव्हता. <laughs> त्रिविक्रम मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे, ही महाराष्ट्रातील सगळ्यात जुनं मंदिर आहे. आणि ही मंदिर तेर या गावात वसलेलं आहे, तेरणा नदीच्या काठी. सुंदर असं गाव आहे. त्या गावामध्ये त्रिविक्रम मंदिर आहे. तर तुम्हाला आम्ही या पूर्ण मंदिराचा व्ह्यू दाखवणार आहोत.